सोशल मीडिया जिवंतपणे माणसाला जाळत आहे, तरी पण आपली अक्कल जाग्यावर येत नाही. सोशल मीडियामुळे आपल्याला जे काही प्रॉब्लेम येतात त्याविषयी आज आपण या व्हिडिओमधून माहिती घेणारच आहोत. दारू पिल्याने लिव्हर खराब होतं, स्मोकिंगमुळे फुफ्फुस, जास्त स्वीट प्रमाण वाढल्याने blood pressure, diabetes, heart attack, अजून काय काय आहे, बरंच काय आहे मित्रांनो, की या सगळ्या गोष्टींचा परिणाम आपल्या आयुष्यामध्ये अधिक वाढला किंवा तो वापर जास्त केल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम्स आपल्यासोबत क्रिएट होत असतात. तरीसुद्धा आपण त्या गोष्टीला समजून घेण्याचा प्रयत्नच करत नाही. ज्याप्रमाणे जास्त खाल्ल्याने आपल्या पोटाला त्रास होतो, अधिक पाणी प्यायल्यामुळे वोमिटिंग होते, गोड जास्त खाल्ल्याने ब्लड प्रेशर, डायबिटीज वाढते, टेन्शन घेतल्याने हार्ट अटॅक होतो आणि ॲडिक्शनमुळे माणूस कायमचाच संपून जातो. तरी आपण या गोष्टीवर दुर्लक्ष करत आहोत मित्रांनो. तर आजच्या या व्हिडिओमधून याविषयीच आपण माहिती घेणार आहोत. जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, ही छोटीशी विनंती आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि हो, इतरांपर्यंत माहिती शेअर करा. स्वार्थापुरता व्हिडिओ ठेवू नका. तुमच्या एका शेअरमुळे एखाद्याचं जीवन बदलू शकतं मित्रांनो. नमस्कार, राम राम, सत श्री अकाल आणि प्रणाम. मी आहे तुमचा मित्र राजू. मित्रांनो, सोशल मीडिया तोवरच ठीक आहे जोपर्यंत आपण त्या मीडियाचा वेळेपुरता वापर करतो. जर हेच वापर अधिक काळापर्यंत चालत राहिल्यानंतर माणूस दिवसेंदिवस मानसिक आजाराकडे प्रवृत्त होतो. तो चिडचिडेपणा त्यात वाढतो, डिप्रेशन वाढतं, टेन्शन वाढतं मित्रांनो. आणि कम्युनिकेशन स्किल जी आहे, म्हणजे कम्युनिकेशन हे दिवसेंदिवस खराब होत जातं. आपण बघत असतो की ऑफिसमधून आपण घरी निघून आल्याच्यानंतर आपण फेसबुक, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप चेक करत असतो. कुणाचा मेसेज आहे का, बॉयफ्रेंडचा मेसेज तर नाही आला, गर्लफ्रेंडचा मेसेज तर नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये आपण आपलं आयुष्य घालतच असतो, पण आपल्या शरीरावर होणारा परिणाम हे आपण कधीच ओळखत नाही. यामुळे मग माणसामध्ये चिडचिडेपणा वाढते, डिप्रेशन वाढतं मित्रांनो. माणसामध्ये राग उत्पन्न होत जातो.
ह्याच सगळ्या गोष्टीचा परिणाम आपल्या आयुष्यावर पडत असतो. मित्रांनो, यातूनच मग निर्माण होते एक नवीन क्रिया प्रक्रिया जी आहे, त्या प्रक्रियेला आपण असं नाव देतो प्रेम. फेसबुकवर म्हणा, इन्स्टावर म्हणा, आहे ना, मुली असे असे पोस्ट मुली करत असतात, महिला करत असतात. त्या पोस्ट पाहून माणसाची दृष्टी बिघडत जाते. मग हळूहळू या दोघांमध्ये चर्चा होऊ लागते, मैत्री होते. सुरुवातीला ओळख, ओळखीतून मैत्री, मैत्रीतून प्रेम आणि प्रेमानंतर रूपांतर होतं लग्नामध्ये. एकमेकांच्या कमजोरी माहीत असल्यामुळे असे लफडे करून लग्न करणारी माणसं आयुष्यात कधी आनंदी आणि सुखी राहत नाहीत. तो काळ सोडा, त्या काळामध्ये माणूस ज्या व्यक्तीसोबत प्रेम करायची त्याच व्यक्तीबरोबर आयुष्य घालवायची. पण आज तसं झालेलं नाही. तुम्हाला राग येत असेल येऊ द्या. महिला पैशाकरिता आणि पुरुष सेक्सकरिता एकमेकांची गरज भागवण्याकरिता आज या गैरसंबंधाला आज प्रेम हे नाव दिलेलं आहे. प्रेमाला अपवित्र करून टाकलेलं आहे. आजच्या तरुणांना, तरुणीला प्रेमाची गरज काहीच नाही. ज्याप्रमाणे माणसाला पोटाची भूक भागवण्याकरिता अन्नाची गरज आहे, पण त्याहून अधिक आजच्या या युगामध्ये माणसाला शारीरिक भूक जास्त वाढल्यामुळे माणसामध्ये आज डिप्रेशन जास्त आहे, चिडचिडेपणा पण जास्त आहे. होय का नाही? हा जो व्हिडिओ आजचा आहे एज्युकेशन पर्पज या दृष्टीने बनवलेला आहे. प्रेम तोपर्यंत सफल मानत नाही आजची व्यक्ती जोपर्यंत त्या व्यक्तीला सेक्स मिळत नाही. सेक्स मिळाल्याच्या नंतर मग हळूहळू हेच प्रेम रागाकडे परिवर्तन होत जातं. मग एकमेकांमध्ये भांडणं निर्माण होतात, दुरावा निर्माण होतो. मग एकमेकांविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये कारवाई केली जाते, कोर्टात केस लढले जातात. यालाच प्रेम म्हणायचं का? जोपर्यंत गरज होती तोपर्यंत एकमेकांसोबत राहायचं, गरज संपली का एकमेकांवर गुन्हे टाकत जायचे. आता बऱ्याचशा महिलांना राग येईल की महिलांना पैशाची तर पुरुषाला सेक्सची गरज दिसून येतं ना. अतुल सुभाष या तरुणाने म्हणजे या युवकाने मागच्या महिन्यामध्ये पत्नी पीडित पुरुष ही व्यक्ती महिलेकडून होणाऱ्या त्रासामुळे याने आत्महत्या केली. Professor Deepanshu Gupta, sub inspector, असे कितीतरी केसेस आहेत की महिलांमुळे पुरुषांना प्राण गमवावे लागतात. मग यातूनच निकष असा निघतो की एकमेकांची गरज वाढली आहे, महागाई वाढली आहे, म्हणून आज माणूस नात्याला सुद्धा अपवित्र करत आहेत. ही आहे आपली मानसिकता. मग मला सांगा, सोशल मीडिया वाईट आहे की चांगला आहे? आजची तरुण मंडळी म्हणा, जेव्हापासून ह्या सोशल मीडियाचा विस्तार झाला आहे, कुठलीही गोष्ट मर्यादित वापरली की त्या वस्तूचा फायदा होतो. त्याचा अतिउपयोग झाल्याने अति तिथं मातीच होते. सोशल मीडिया हे माध्यम एकमेकांपर्यंत पोहोचवण्याकरिता, पोहोचण्यासाठी, एकमेकांच्या सुखदुःखाकरिता जवळीक आणण्याकरिता हे ठीक आहे. पण सोशल मीडिया अशी एक बिमारी म्हणजे आजार झालेला आहे लोकांना. शेवटच्या क्षणापर्यंत माणूस म्हणजे मरेपर्यंतच्या शेवटच्या क्षणापर्यंत तो स्वतःच्या मान, इज्जत, प्रतिष्ठा, पैसा, धन, संपत्ती, यश, नाव कमावण्याकरिता सगळं आयुष्य खपवतं. त्याचप्रमाणे जोपर्यंत झोप येत नाही, हातातून जोवर मोबाईल खाली पडत नाही तोपर्यंत सोशल मीडियाचा वापर करतात. मग अर्धरात्री जाग आली गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडचा, तर बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड एकमेकांचे मेसेजेस बघत असतात, कोण ऑनलाईन आहे, कोण ऑफलाईन आहे. मग याच गोष्टीचा विचार करून रात्र निघून जाते. मग दिवसाची सुरुवात चिडचिडेपणा, टेन्शन, तणावामुळे मग हार्ट अटॅक येणं, ब्लड प्रेशर वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी कुठून आणि कशा घडतात? आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या काही माहीतच आहेत, पण आपण या गोष्टीकडे दिवसेंदिवस दुर्लक्ष करत आहोत. म्हणून माणसामध्ये मानसिक आजार वाढलेला आहे. त्याच्यासोबत जरी कोणी बसलेलं नसेल ना, तो एकटाच हसत राहतो, बोलत राहतो. कारण इथे हसण्याकरिता, बोलण्याकरिता सुद्धा माणूस लागत नाही. पूर्वी माणसं एकमेकांसोबत राहायची, बोलायची, बसायची, हसायची, पण आज एकटाच माणूस एकटाच स्वतःशीच बोलतो आणि स्वतःच हसत राहतो, कारण त्याच्या हातामध्ये मोबाईल आलेला आहे. आहे ना? शॉर्ट व्हिडिओ बघणे, हसणे, जोक्स, अशा गोष्टीमुळे ना माणसाची मानसिकता आणि बौद्धिक क्षमता दिवसेंदिवस कमी होत आहे. माणूस ज्याला प्रेम म्हणतो तो प्रेम आता राहिलेला नाही. जोपर्यंत एकमेकांसोबत काय बोलतो आपण सेक्स किंवा शारीरिक संबंध होत नाही तोपर्यंत प्रेम आहे असं मानलं जात नाही. ही माझी म्हणजे हे माझं ओपिनियन आहे, तुमचं वेगळं असू शकतं. कारण बऱ्याच ठिकाणी हे बघितलेलं आहे. काही अशा पण घटना घडलेल्या आहेत हो. इंस्टाग्राम फेसबुकवर एकमेकांशी बोलायचं, मैत्री करायची, ओळख करून घ्यायची, मग एकमेकांसोबत लग्न करण्याकरिता मुलं मुली पळून जातात. अशा मूर्ख लोकांना लाज वाटली पाहिजे. ज्या आईवडिलांनी तुम्हाला जन्म दिलेला आहे त्या लोकांनी तुमच्याकरिता काही ना काही विचार केलाच असेल ना. पण याचं भान आपल्याला राहिलेलं नाही. तू जो नहीं है तो कुछ भी नहीं है, देखा है पहली बार साजन के आंखों में प्यार. पहिल्यांदाच दृष्टीमध्ये बघितल्यानंतर प्रेम होत नाही, याला प्रेम नाही आकर्षण म्हणतात. बरेचसे अशी काही व्यक्ती आहेत, मंडळी आहेत की तू स्वतःना ओव्हर स्मार्ट समजत असतात. पण मला जे तुम्हाला सांगायचं होतं, समजवायचं होतं, माझ्या पद्धतीने माझ्या रीतीने मी तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यातून तुम्हाला काय योग्य अयोग्य वाटतंय ते खाली कमेंट करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.